नमस्कार मंडळी, आजचा बेत आहे मेथीचे थेपले. त्यासाठी इथे 2 मूठ कसुरी मेथी घेतलेली आहे. तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल, फ्रेश मेथी असेल तर तीही तुम्ही धुवून आणि बारीक चिरून इथे घेऊ शकता 2 मूठ. इथे 1 चमचा धनेजिरा पूड, 1 चमचा एव्हरेस्टचा तिखा लाल, पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकलेली आहे. चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि यामध्ये सफेद तीळ टाकलेले आहे. सफेद तिळाने ह्याला खूप छान असा क्रंचीनेस येतो. इथे आता आपल्याला खाण्याचं तेल एक साधारण 5 ते 6 टेबलस्पून भरपूर प्रमाणात तेल आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे या मसाल्यामध्ये आणि हा मसाला हाताच्या साहाय्याने असा कोलचवून घ्यायचा आहे छानपैकी. हा मसाला कोलचवल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करून घ्यायचं आहे. इथे मी 2 वाटी, कुठलीही घरातली वाटी सेट करा, त्या वाटीने 2 वाटी इथे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. 2 ते 3 टेबलस्पून इथे चण्याचं पीठ म्हणजेच बेसन टाकून घ्यायचं आहे. आणि हे जे मिश्रण आहे आपल्याला चपातीचं पीठ ज्याप्रमाणे आपण मळतो त्याप्रमाणे आपल्याला ह्याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. कोमट पाणी ह्यामध्ये यूज करायचं आहे आणि बघा अशा प्रकारे आपल्याला हा पूर्ण संपूर्ण असा गोळा मिश्रण करून घ्यायचा आहे. ह्यामध्ये वरतून मळून झाल्यानंतर थोडंसं तेल लावून आपल्याला ह्याला 5 ते 10 मिनटं साधारण रेस्ट द्यायची आहे. आता 5 ते 10 मिनटं ह्याला रेस्ट दिल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हे छानपैकी असं मळून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे आपल्याला काय करायचे आहे, ज्या आकारात तुम्हाला आता थेपले लाटायचे आहेत त्याप्रमाणे पुन्हा एकदा अशा प्रकारे बघा मळून घ्या, त्याचे छोटे छोटे गोळे काढा. ज्या आकारात तुम्हाला थेपले बनवायचे आहेत छोटे मोठे त्याप्रमाणे तुम्ही हे याचे गोळे करून घ्या आणि छानपैकी तांदळाच्या पिठामध्ये असं घोळून आपल्याला ह्याचे थेपले लाटून घ्यायचे आहेत. बघा ह्याप्रमाणे मी गोळा घेतलेला आहे आणि त्याचे असे थेपले आपल्याला काय करायचे आहेत असे लाटून घ्यायचे आहेत. पूर्ण असे थेपले मी एक जेवढे आपल्याला हवे होते तेवढे मी डब्याला मी हे केले होते थेपले, तर जेवढे आपल्याला थेपले हवे होते तेवढे मी सुरुवातीला लाटून घेतलेले आहेत. ह्याप्रमाणे बघा त्याची जाडी तुम्हाला ठेवायची आहे आणि आपल्याला हे थेपले आता गरम गरम ते आपल्याला तव्यावरती मस्तपैकी शेकून घ्यायचे आहेत. हे थेपले जे आहेत प्रवासामध्ये तुम्ही कुठे लांब प्रवासाला जात असाल तर तेव्हासाठी अतिशय उत्तम असा हा तुम्हाला पदार्थ आहे, तेव्हा तुम्ही करून नेऊ शकता. 5 ते 6 दिवस एकदम छान टिकतो, अजिबात काहीही त्याला होत नाही. तर बघा अशा प्रकारे खरपूस तेल टाकून थोडं थोडं आपल्याला हे थेपले जे आहेत असे भाजून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे हे आपले थेपले एक एक करून आता सर्व मी भाजून घेणार आहेत. आपले मेथीचे थेपले तयार आहेत, चवीला अतिशय छान लागतात. मुलांनाही तुम्ही डब्याला करून देऊ शकतात. एकदम झटपट एक 10 ते 15 मिनिटात हे थेपले जे आहेत रेडी होतात. तर तुम्ही अशा प्रकारे थेपले बनवा आणि एन्जॉय करा, खा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.